सकाळच्या सवयी आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम करतात. आपण दिवसाची सुरुवात जशी करतो तसाच आपला उर्वरित दिवस घडतो. त्यामुळे सकाळी लवकर उठणं, पोषण मूल्यांनी युक्त नाश्ता करणं आणि सकारात्मक सवयी अंगीकारणं गरजेचं आहे. मात्र काही चुकीच्या सवयींचा परिणाम शरीरावर आणि मानसिक स्वास्थ्यावर होतो. विशेषतः उशिरा उठणं, मोबाईलचा अतिवापर करणं, नाश्ता न करणं आणि व्यायामाला दुय्यम स्थान देणं यामुळे अनेक शारीरिक आणि मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात. उशिरा उठणं ही एक समस्या असून पुरेशी झोप घेतल्याशिवाय सकाळी ताजेतवानं वाटत नाही. त्यामुळे उशिरा उठल्यानंतरही सुस्ती जाणवते. यामुळे दिवसभराचा उत्साह कमी होतो, कामात एकाग्रता राहता येत नाही आणि वेळेचं नियोजन बिघडतं. शिवाय उशिरा उठल्यामुळे नाश्ता वेळेवर केला जात नाही किंवा काही जण नाश्ता करणं टाळतात. याचा थेट परिणाम शरीराच्या ऊर्जांच्या पातळीवर होतो आणि थकवा जाणवतो. नाश्ता न करणं ही अनेकांना हलकी गोष्ट वाटते, पण त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. झोपेत असताना शरीर उपाशी असतं आणि सकाळी त्याला आवश्यक पोषणतत्वांची गरज असते. नाश्ता न केल्यास रक्तातील साखरेची पातळी कमी होऊन अशक्तपणा, डोकेदुखी आणि चिडचिड वाढते. दीर्घकालीन परिणाम म्हणून मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. त्यामुळे सकाळी नाश्ता करणं अत्यंत गरजेचं आहे. मोबाईलचा अतिवापर हा सध्याचा सर्वात मोठा धोकादायक ट्रेंड आहे. उठताक्षणी मोबाईल चालवण्याने मेंदूला नकारात्मक सिग्नल मिळतात आणि दिवसाची सुरुवात गोंधळलेली होते. स्क्रीनमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशाचा डोळ्यांवर आणि मेंदूवर थेट परिणाम पडतो. याशिवाय झोपेचा अभाव, एकाग्रतेचा अभाव आणि तणाव वाढतो. म्हणूनच सकाळी काही वेळ स्वतःसाठी द्यावा आणि दिवसाची सुरुवात शांतपणे करावी. व्यायाम हा शरीरासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो मानसिक स्वास्थ्यासाठी देखील उपयुक्त आहे. व्यायामाचा अभाव असल्यास लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयरोग यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. ताणतणाव कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे सकाळच्या सवयी सुधारून निरोगी जीवनशैली अवलंबणं आवश्यक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.